संपूर्ण देशभरामध्ये नागपंचमीचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतोय. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील पाचव्या दिवशी साजरा होणारा नागपंचमी हा सण नागदेवतेच्या पूजेसाठी प्रसिद्ध आहे. कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित वर आले, तो दिवस म्हणजे श्रावण शुक्ल पंचमी. भारतीय संस्कृतीत नागदेवतेला विशेष स्थान असून नागांना देवता मानून त्यांची पूजा केली जाते. नागपंचमीच्या दिवशी लोक घरोघरी नागदेवतांची चित्रे मूर्तींना पूजतात, दूध आणि लाह्या अर्पण करतात आणि नागदेवतेचे आशीर्वाद घेतात. महिलांच्या वतीनं उपवास ठेवला जातो, नागपूजा विधी केले जातात. यामध्ये पिठानं नागाचं चित्र रेखाटलं जातं आणि त्यावर पूजा केली जाते. विशेष म्हणजे या दिवशी महिला झोका खेळण्याचा आनंद घेतात. या सणाच्या निमित्तानं निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. नागपंचमी हा सण आपल्या कृषीप्रधान संस्कृतीत नागांचा आदर करण्याचा आणि निसर्गाचं संतुलनाचा त्यात महत्त्वाचं योगदान अधोरेखित करण्याचं प्रतीक आहे. नागांचं संरक्षण करण्याची आणि त्यांची जीवितहानी टाळण्याची भावना सणाच्या माध्यमातून जोपासली जाते. नागपंचमी हा सण समाजातील एकोपा आणि श्रद्धेचा संदेश देणारा आहे. निसर्गासोबत समतोल राखण्याची शिकवण देणारा हा सण आपल्या सांस्कृतिक परंपरेमध्ये एक महत्त्वाचा घटक आहे. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहमदनगर, शेवगाव.